धनाजी यावलकर शाहीर बाबा गड्यान माझ्या बाबा जोडीव जोडी बाबा दारान. एकशे एक रुपया नोट लावली ढोलाला. नाबारी मी देणार तुम्हाऱ्या वर्गाला. ए पटनाय कडोली कडोली माझ्या गावाला. विठ्ठल बिरू देवाची, विठ्ठल बिरू देवाची, विठ्ठल बिरू देवाची गा विठ्ठल बिरू देवाची. यात्रा लागली भरायला गा यात्रा लागली भरायला, यात्रा लागली भरायला गा यात्रा लागली भरायला. यो! एवढ्यात वेळात, एवढ्यात टायमात देव बाळू मामागा, देव बाळू मामागा, देव बाळू मामागा, देव बाळू मामागा. नरला जाऊन, जतरला जाऊन, जतरला जाऊन, जतरला जाऊन.
हो ना.
होय.
जसं देव बाळू मामाला विचार मनाचा करायला पटण कडोली गावाला मात्र त्या विठ्ठल देवाच्या यात्रेला
विठ्ठल देवाची यात्रा लागली होती भरायला. माझा बाळू मामा विचार लागला करायला.
जायचं मात्र पटण कडोली गावाला विठ्ठल देवाच्या यात्रेला.
म्हणून बाबा माझा बाळू मामा निघून चाललो पट्टण कडोलीला त्या वेळेला.
जसं निघून गेला असताना मात्र त्या पट्टण कडोली गावाला मात्र यात्रेमध्ये जाऊन मामाने विचार मनाचा करायला
विचार केला आणि काय लागलो होतं देव बाळू मामा माझे बाबा करायला.
अशा वेळेला देवा त्या बाळू मना मना ध्यानाचा विचार केला आणि विठ्ठल देवाचं दर्शन घेतला सैला.
संजय बंडगर अहिल्यानगरचे उपकारभारी यांच्याकडून आमच्या ओविकार मंडळाला एकशे एक रुपये बहुमान आलंय. त्यांचं ओविकार मंडळ आभारी आहे.
पाहुणा जसं जत्रेमध्ये जाऊन त्या विठ्ठल देवाचं दर्शन देव बाळू मामाने घ्यायला
होय. देव बाळूमामाने विठ्ठल देवाचं दर्शन घेतलं, दोन्ही हात जोडलं बाबा त्या ठिकाणाला.
आणि स्वतः मात्र दर्शन घेऊन देव बाळू मामा देवळा रावळा मागल्या बाजूला मात्र त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन मात्र बसायला मात्र त्याच वेळेला
होय जाऊन बसलं होतं त्या वेळेला बाबा काय लागलं होतं माझं बाळू मामा करायला.
बाळू मामाचा मात्र चमत्कार ह्या भंडाऱ्यावर सगळा.
होय.
देव बाळू मामाचा भंडारा मात्र
देव बाळूमामाचा भंडारा म्हणजे मानलं तर
बरोबर आहे, सोनच आहे.
मानलं तर सोन आहे ते, नाहीतर मग हळदच आहे, आहे का नाही?
होय हा होय
पण या भंडाऱ्यात ताकद किती आहे मामा माहित आहे का?
बरोबर आहे की भंडाऱ्यावर तर सगळं जग चालू आहे.
हा म्हणून माझा बाळू मामा बाबा पट्टण कडोलीला बसला होता पिंपळाच्या झाडाखाली आणि काय लागला होता विचार करायला.
जसं मात्र ह्या पट्टणकडून गावाला मात्र त्या रावणाच्या मागल्या बाजूला आणि ह्या खेळुंडा खेळोबा फरांदे मामाची मोठी भाकणूक असल्या पाहुणं.
होय. बाकणुकीला मामा बसलं त्या टायमाला काय लागलं होतं बाबा ऐकायला.
जसं देव बाळू मामाला भक्तजनांनी पाहिलं होतं आणि ह्या बाळू मामाला मात्र पाहिल्याबरोबर मात्र लोकांनी विचार भक्तांनी केला असायला.
होय. बाळू मामाला बघितल्या बघितल्या लोक सुद्धा विचार लागली होती मामा करायला,
कोणतरी सत्पुरुष मात्र ह्या मामा विठ्ठल देवाच्या यात्रेमध्ये नवीन आलेला दिसतोय बर का.
म्हणून लागली होती बाबा भाविक भक्त माझ्या बाळू मामाकडे त्या वेळेला.
आणि तुझं मात्र ह्या आलेल्या भक्तांनी मामाचं दर्शन घ्यायला बारी लावली होती बाबा.
बाळू मामाचं नांदन या या अहिल्या नगरात पल्लटी पोर चांदन, अहिल्या नगरात पल्लटी पोर चांदन. बाळू मामाचं नांदन अहिल्या नगरात पल्लटी पोर चांदन.
एवढ्या वेळात पवना, एवढं कळलं कोणाला, एवढं कळलं कोणाला पवन मांडे या पोळीचा. ज्ञानेश्वर नावाचा पवन, ज्ञानेश्वर नावाचा, आई जय नगराचा पवन प्रगतीला बघदार. चालल्या वारीला देवा, चालल्या वारीला, एकशे एक रुपया पवन लावला माझ्या डोळ्याला. बारी ज्ञानाला पवन, बारी ज्ञानाला जातो माझ्या मार्गाला पवन, जातो माझ्या वाटेला.
भावना जसं मना ध्यानाचा विचार केला रावळा भागल्या बाजूला,
होय, रावळा मागल्या बाजूला माझं देव बाळूमामा बसलो बाबा, भक्ताची नजर पडली त्या ठिकाणाला.
जसं नजर पडत्या पडत्या मात्र कोणता साधू पुरुषी सतपुरुषी या विठ्ठल देवाच्या यात्रेला आले तर म्हणून
विचार पडला मनाला, म्हणून माझं भगत लागले होते बाबा बोलायला.
मामाचं दर्शन लागली उती घ्यायला बारी लागली मामाच्या दर्शनाला.
हे पहा, सर्व भक्तांना एक विनंती आहे, चपल्या आपल्या जिथून रस्त्याच्या रस्त्याच्या पलीकडे ठेवा, चप्पल कुणी आत आणू नका. महिला मंडळी महिला वर्ग महिला वर्गात बसा, पुरुष मंडळी पुरुषांच्या लाईन मध्ये बसा आणि कृपा करून चप्पल कुणी आत आणू नका. हा, भारत बंडगर अहिल्यानगर एकशे एक रुपये त्यांनी आमच्या होळीकार मंडळाला.
डॉक्टर डॉक्टर विजय जगन्नाथ सरगर नागरा ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून आमच्या वळूकार मंडळाला एकशे एक रुपया बहुमान आलंय. त्यांचं वळूकार मंडळ आभारी आहे.
म्हणून मात्र विचार मनात येण्याचा करून त्यावेळी फक्त बारी बारीने दर्शनाला मात्र बारी लावली असायला.
जशी बारीने लागली होती बाबा दर्शन घ्यायला, एवढ्या वेळात काय लागला होता प्रकार घडायला.
जसं मामाचं दर्शन घेत असताना मात्र त्यामध्ये या यात्रेमध्ये मात्र धनगराची मात्र मेंढका असू द्या मात्र ती देवाला देवाच्या यात्रेमध्ये आलेले पाहुणं चौदंग्याचं तिने धनगर मात्र त्याच वेळेला
होय, धनगर बाबा लागले होते दर्शन घ्यायला, बाळूमामाच्या लाईन मध्ये लागले होते दर्शन घ्यायला. एवढ्या वेळात काय लागला होता चमत्कार करायला.
जसं मात्र त्याच वेळेला दर्शन घेताना मात्र ती धनगर मात्र लागली होती बाळू मामाची निंदा करायला.
बाळूमामाची लागली निंदा करायला, कोण लागले दर्शन घ्यायला, कोण लागलं निंदा करायला.
ह्या मात्र ह्या देव- देवळाच्या रावळा रावळा मागल्या बाजूला मात्र कोणतरी एका मात्र पुरुषाला असं लागली होती बोलायला.
म्हणून विचार केला म्हणाला आणि काय लागली होती बाबा बोलायला.
जगाचा मालकाने अंतरी मात्र त्याच वेळेला आणि जगाच्या मालकापाशी मात्र ही तिघजण मिळून त्या वेळेला दर्शनाचा भारी बारी आला असताना
होय, बारी बारीने लागली होती दर्शन घ्यायला. एवढ्या बाबा काय लागला होता चमत्कार करायला.
देव बाळू मामाने विचार मना ध्यानाचा केला, त्या तिघजण धनगराला लागला बोलायला.
बाळू मामा लागलो होतो बाबा धनगराच्या बाळाला बोलायला त्या ठिकाणी आला.
आणि इतर मात्र मला म्हणता आणि माझी निंदा करता आणि माझं दर्शन घ्यायला कशाला आला म्हणून
हो लागलो होतो बाळू मामा बाबा लागले होते त्यांना बोलायला त्या ठिकाणी आला.
एवढं मात्र म्हणता म्हणता तिघजण त्या दर्शन.